श्री ज्ञानदेव आदिशक्ती मुक्ताबाई माऊली ज्ञान.
येते मुक्ताईंची राखी.
अ, काय सांगाल, आ, कुठून आपण राखी आणलेली आहे आणि काय परंपरा आहे ह्या मागची?
आज रक्षाबंधन आदिशक्ती श्री संत मुक्ताई मुक्ताईनगरहून ज्ञानेश्वर माऊलींना आज राखी आम्ही प्रदान करतो. आदिशक्तींचा आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी आहे. रक्षाबंधनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. रक्षाबंधनाची परंपरा आदिशक्ती मुक्ताई संस्थानने शेकडो वर्षांनी चालू ठेवली आहे. ती आज तागायत देखील अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व भाविक मंडळीच्या वतीने चांगल्या पद्धतीने पार पाडत आहोत.
अ, आपण आपलं नाव?
महेंद्र पाटील, श्री संत मुक्ताबाई संस्थान अध्यक्ष, मुक्ताईनगर.
मुक्ताई संस्थानकडनं नेमकं कशा प्रकारे रक्षाबंधनाचा सण इथे साजरा केला जातो, काय परंपरा आहे त्यामागची?
भावा आणि बहिणीचं नातं जेव्हा महाराष्ट्र संस्कृतीमध्ये आपण समोर आणतो, तसं तर शास्त्राचा आधार भरपूर मोठा आहे. म्हणजे अगदी द्रौपदी श्रीकृष्णापासून असेल, वृत्तासुर इंद्रापर्यंत असेल, परंतु जेव्हा रक्षाबंधनाचा सण महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये आपण साजरा करतो तेव्हा रक्षासूत्र हे भाऊ बहीण आणि भावाच्या नात्यामधलं जेव्हा जेव्हा आमच्या महाराष्ट्रीय माणसाच्या समोर येतात तेव्हा तेव्हा आम्ही एक नातं आवर्जून सगळेजण समोर ठेवतो डोळ्यासमोर, आणि ते म्हणजे मुक्ताई साहेब आणि ज्ञानेश्वर महाराज. तीनही भावांना असलेली ही सनकांडी म्हणजे छोटीशी बहीण होती आणि ही साधीसुधी नव्हती, तर आम्ही हिला ब्रह्मचित्कला आणि आदिमायेचं अवतरण म्हणतो. म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या संपूर्ण आध्यात्मिक जडणघडणीमध्ये पहिला ब्रह्मोपदेश जर कोणी केला असेल तर तो आमच्या लहानग्या मुक्ताई साहेबांनी. आणि या मुक्ताई साहेबांनी सगळ्यांची काळजी घेतली बरं का. आजही ही परंपरा त-, तशीच्या तशीच चालू आहे. म्हणजे अगदी पालखी सोहळ्यामध्ये सुद्धा ज्ञानोबा पंढरपुरात आले की मुक्ताई साहेबांना जाऊन भेटतात. मा माऊलींतर्फे त्यांना साडी चोळी दिल्या जाते, जी साडी चोळी राखी पौर्णिमेच्या दिवशी आईसाहेब घालतात. आणि राखी पौर्णिमेच्या दिवशी आईसाहेबांकडून म्हणजे मुक्ताई साहेबांकडून राखी येते ज्ञानोबांना भाऊ म्हणून. मला तरी असं वाटतं की जेव्हा आम्ही म्हणतो की नाही की मुक्ताई साहेबांकडून राखी येते, तर मी असं म्हणेल की सकल मातृशक्ती जी बहिणीच्या रूपाने उभी आहे ना, आणि सकल पुरुष शक्ती जी भावाच्या रूपाने उभी आहे, हे बहीण आणि भावाचं नातं जेव्हा आम्ही विश्वस्तरावर द्योतक करतो तेव्हा हे दोन संत ही जी देवाणघेवाण करतात ना संस्कृतीची, की मुक्ताईकडून ज्ञानोबांसाठी राखी आली आहे आणि ज्ञानोबांकडून मुक्ताईला साडी चोळी शालू देण्यात आलेला आहे. मला तरी असं वाटतं की हा दोन संतांचा व्यवहार दोन मानसिकतेचा व्यवहार असतो आणि आम्ही सकल विश्वाला याद्वारे शिकवणुकीचा प्रयत्न करतो की एका भावाकडून बहिणीकडे आणि एका बहिणीकडून भावाकडे ही प्रेमाची देवाणघेवाण असली पाहिजे. आज मुक्ताईंकडून राखी आली याचा अर्थ काय, तर ज्या सगळ्या बहिणींना भावाकडे जाता येत नसेल किंवा भावाकडे जाणं शक्य नसेल किंवा सख्खा भाऊच नसेल, त्यांनी या मुक्ताईच्या रूपाने त्या सगळ्या भावांना, म्हणजे कदाचित तर मी एवढे म्हणेल की जे भाऊ सध्या हयातीत नाही अशा सुद्धा सगळ्या बांधवांसाठी मुक्ताईतर्फे त्या सकल विश्वातल्या ज्ञानदेवरूपी बंधूंना ही राखी अर्पण करण्यात आली. आणि राखीची भेट म्हणून आज ज्ञानोबांकडून सकल समाजातल्या सगळ्या भगिनींना, सगळ्या लाडक्या भगिनींना तो शालू देण्यात आला भेट म्हणून. त्यामुळे ही मला तरी असं वाटतं की चेतनेची देवाणघेवाण आहे. ज्ञानोबांसाठी आलेली राखी ज्ञानोबांनी सुद्धा तितक्याच उत्सवान उत्साहाने ग्रहण केली आणि मुक्ताईंनी सुद्धा तेवढ्याच आनंदाने ती दिली. परत एकदा सांगतो की हा भावनेचा प्रांत आहे, हा प्रेमाचा प्रांत आहे, हा भक्तीचा प्रांत आहे आणि आम्ही असे सगळेजण अजूनही तितक्याच श्रद्धेने तितक्याच तत्परतेने हे मान्य करतो की खरंच मुक्ताई आईसाहेब आज देखील आज देखील ज्ञानोबांसाठी राखी पाठवतात आणि ज्ञानोबा आज देखील तेवढ्याच प्रेमाने ती राखी ग्रहण करतात, बांधून घेतात. महाराज ज्ञानेश्वर.